राज्यात अनेक दिवसांपासून भेसळयुक्त पनीरची विक्री होत असल्याचा प्रकार समोर येत आहे. पुण्यातून अन्न व औषध विभागाने 1400 किलो पनीर जप्त करत कारवाई केली होती. या घटनेचे पडसाद आता विधानसभेत उमटताना दिसत आहेत. यावर सरकारचे लक्ष वेधण्यासाठी बुधवारी भाजप आमदार विक्रमसिंह पाचपुते यांनी बनावट पनीर घेतच विधिमंडळात प्रवेश केला. आपल्यासमोर आणले गेलेले 70-75% पनीर कृत्रिम असल्याचे सांगत आज लक्षवेधीत अन्न आणि औषध प्रशासनासमोर त्यांनी प्रश्न मांडला. काही महिन्यांपासून राज्यामध्ये भेसळयुक्त पनीरची मोठ्या प्रमाणात विक्री होत असल्याची प्रकरणे समोर येत आहेत. हाच मुद्दा श्रीगोंद्याचे आमदार विक्रमसिंह पाचपुते यांनी आज लक्षवेधीत मांडला. राज्यात बनावट अन्नपदार्थावरून अनेकदा चिंता व्यक्त होताना दिसते. कारवायाही होतात. मात्र कारवाई म्हणून केवळ गुन्हा दाखल करण्यापलीकडे काहीही होत नाही. अन्न व औषध प्रशासनात अधिकारी वर्ग नसल्याने मोठी छापेमारी एफडीए करू शकत नसल्याचे आमदार विक्रमसिंह पाचपुते म्हणाले. खरे तर सिंथेटिक पनीर विक्रीला परवानगी नाही. यासाठी pachpute यांनी अध्यक्षांना द्यायला पनीर आणले. 70 ते 75% पनीर आर्टिफिशियल असल्याचे मला तज्ज्ञांनी सांगितले. तुम्ही ओळखून दाखवा कोणते पनीर खरे आहे. दुर्दैवाने टेस्टिंग करण्याची सोय नाही. आयोडीनची टेस्ट स्टार्च शोधण्यासाठी आहे. केंद्र सरकारचा चीज बनवण्यासाठीचा एक कायदा आहे. आपण याबाबत जनजागृती करणे गरजेचे आहे. आपल्या रोजच्या जेवणातील 70 ते 75% पनीर हे कृत्रिम आहे. ते दुधापासून बनवलेले नाही. हे पनीर फक्त दुधाची पावडर आणि व्हेजिटेबल फॅट टाकून बनवलेले आहे. एका बाजूला पनीर तर दुसरीकडे पनीरसारखे दिसणारे ॲनालॉग चीज आहे, असे आमदार pachpute यावेळी म्हणाले. यावेळी त्यांनी विधानसभा अध्यक्षांकडे बनावट पनीरही दिले. आपल्या लहान मुलांना आपण अन्न म्हणून पनीरच्या नावाखाली विष खाऊ घालत आहे. हे तेलाचे गोळे आहेत, असे म्हणत विक्रमसिंह पाचपुते यांनी संताप व्यक्त केला. मी प्रश्न मांडला तर कारवाई करण्यात आली. पुणे तसेच चंद्रपूरमध्ये तब्बल 15 लाखांचे पनीर सापडले. ही बाब गंभीर आहे. याविरोधात कोणताही कठोर कायदा नाही. हा माझ्या एकट्याच्या मतदारसंघाचा प्रश्न नाही. तुम्ही पनीर खाऊन पहा, अशा शब्दात विक्रमसिंह पाचपुते यांनी आक्रमक भूमिका घेतली.
मध्ये संपूर्ण देशामध्ये आर्टिफिशियल पनीर हे मोठ्या प्रमाणावरती त्याची विक्री चालू आहे. माझा मंत्री महोदयांना प्रश्न आहे की तुमच्याकडे नेमक्या लॅब्स किती आहेत? अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न मंत्री महोदयांना आहे की स्टेट बॉर्डर्सवरती आपण जे काही बाहेरनं उत्पादन येतं याच्यावरती आपण काय कारवाई करतो आणि याला आपण कशा पद्धतीने मार्ग काढणार आहोत आणि हे लूजमध्ये जे पनीर विकलं जात आहे याच्यावरती आपण काही निर्बंध आणणार आहोत का? धन्यवाद अध्यक्ष महोदय.
अजित पवार यांनी दिलेले उत्तर पहा.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य विक्रम pachpute साहेबांनी जी लक्षवेधी इथं उपस्थित केलेली आहे, मी आपल्याला या लक्षवेधीचं उत्तर देत असताना सांगतो, ही अतिशय गंभीर बाब आहे. अक्षरशः लोकांच्या जीवाशी खेळण्याचा हा प्रकार आहे आणि त्याच्यामुळं मी माझ्या स्तरावर मीटिंग लावतो, संबंधित अधिकारी सगळे बोलवतो आणि इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीमध्ये ज्या काही लॅब किंवा इतर काही गोष्टी लागतात त्या सगळ्या पूर्ण करण्याच्या करता जेवढा निधी लागेल तेवढा निधी मी उपलब्ध करून देतो. आणि हे कसं थांबेल, पोलीस विभाग असेल, जे जे विभाग ह्याच्याशी संबंधित येतील त्या त्या विभागांना पण विश्वासात घेऊन काही झालं तरी हे जे फेक पनीर आहे त्याच्या संदर्भातलं तातडीनं त्याच्याबद्दलची कारवाई त्या ठिकाणी केली जाईल. त्याच्या संदर्भात केंद्राच्या नियमाला पण कुठं अडचण येणार नाही किंवा वेळ पडली तर केंद्राच्या संबंधित मंत्र्यांना देखील भेटून राज्य सरकारच्या हातात असेल त्याबद्दलची कारवाई राज्य सरकार करेल आणि जे केंद्राची संमती घ्यावी लागेल तर तिथं केंद्राची पण संमती मी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आम्ही अनेकदा केंद्रामध्ये जात असतो, त्यावेळेस तिकडची पण मदत त्या ठिकाणी घेतली जाईल. आणि ह्याची तातडीनं अधिवेशन संपायच्या आत सन्माननीय सदस्य विक्रम pachpute, मंत्री, राज्यमंत्री, संबंधित अधिकारी आणि ह्याच्यावर ठोस अशा प्रकारची कारवाई केली जाईल.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.